अंगणवाडी हे खरं तर पूर्वप्राथमिक शिक्षणाचं महत्त्वाचं केंद्र आहे. पण असं असतानासुद्धा आपल्याला आज असं दिसून येतं की पूर्वप्राथमिक शिक्षणाच्या व्यतिरिक्तसुद्धा अनेक कामं ही अंगणवाडी सेविकांना पूर्ण करावी लागतात आणि अशा वेळेला या अंगणवाडी सेविकांच्या जबाबदाऱ्या वाढलेल्या दिसतात. आता त्यांना त्यांची स्वतःची कुटुंब आहेत, कुटुंब सांभाळून, त्यांची मुलंबाळं सांभाळून, त्यानंतर अंगणवाडीसारख्या महत्त्वाच्या आणि जबाबदार पदावरती काम करत असताना बालविवाह प्रतिबंधक अधिकाऱ्यासोबत सहाय्यक बालविवाह प्रतिबंधक अधिकारी असेल किंवा गाव पातळीवरती काम करत असताना ग्राम बाल संरक्षण समितीचे सदस्य सचिव म्हणून काम करणं असेल, ह्या ज्या भूमिका आहेत ह्या तितक्याच खंबीरपणानं सांभाळणं ही खूप महत्त्वाची आणि तारीवरची कसरत आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गावामध्ये अंगणवाडी सेविका ही काम करत असताना अंगणवाडी सेविकेला ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्यांना जो काय लागणारा सपोर्ट सिस्टीम आहे, ही सपोर्ट सिस्टीम मात्र तितक्या खंबीरपणानं या अंगणवाडी सेविकांच्या सोबत राहताना प्रत्येक ठिकाणी दिसतेच अशातला भाग नाही. आणि त्यामुळं अगदी त्यांच्या वरिष्ठ अधिकारी असणाऱ्या पर्यवेक्षिका असतील, बालविकास प्रकल्प अधिकारी असतील, यांच्याकडून येणारी कामं, त्यांच्याकडून असणारा दबाव, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पूर्ण कराव्याच लागतात. पण त्याचबरोबर त्यांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या अधिक पारदर्शकपणानं पूर्ण करण्याची जबाबदारी देखील त्यांच्यावरती असते. आणि अशा वेळेला त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना प्रेरणा मिळेल अशा पद्धतीच्या काही कृती करणं ह्या देखील तितक्याच महत्त्वाच्या असतात. आणि म्हणून शासनाच्या वतीनं असेल किंवा काही स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून असेल, काही पुरस्कार देणं असेल, बक्षीस देणं असेल, गौरव करणं असेल, ह्या गोष्टी करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. पर्यवेक्षकांच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. पर्यवेक्षका देखील आपल्या अखत्यारीत असणाऱ्या वेगवेगळ्या अधिकारपदांच्यावरती काम करत असताना त्यांना देखील खरं तर वेगवेगळे अतिरिक्त कार्यभार दिले जातात आणि अतिरिक्त कार्यभाराचा भार सांभाळत असताना त्यांना देखील मानसिक ताणतणावाला सामोरं जावं लागतं. कारण त्या देखील शेवटी माणूस आहेत, त्यांना कुटुंब आहे, कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत आणि ह्या सगळ्या सांभाळून वरिष्ठांच्या सोबत ॲडजस्टमेंट करणं असेल, तडजोड करणं असेल, त्यांची कामं ऐकणं असेल, या सगळ्याच गोष्टी एकंदरीत या खूप जिकिरीच्या असतात आणि या जबाबदारीनं पूर्ण करणं हे देखील महत्त्वाचं राहतं. बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांची भूमिका देखील तितकीच महत्त्वाची राहते. कारण ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेला ग्रामीण प्रकल्पांतर्गत जवळपास 250, 300, 350 अंगणवाड्या या एका एका प्रकल्पामध्ये असतात आणि या सगळ्या प्रकल्पातील अंगणवाड्यांच्या सोबत वेगवेगळ्या पद्धतीची जी कामं त्यांना सांगितलेली आहेत त्यांच्यावरती मॉनिटरिंग करणं असेल, त्यांचं बजेटरी करणं असेल, त्यांना सगळ्या गोष्टी पूर्तता करणं असेल आणि त्यांच्याकडून काम करून घेणं असेल, ही महत्त्वाची जबाबदारी बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यावरती असते. अशा वेळेला ज्यावेळेला आपण बघतो की ह्या सगळ्या भूमिका ज्यावेळेला सांभाळायच्या असतात आणि त्यावेळेला मानसिक ताणतणाव हा येणं हे साहजिक आहे आणि त्याचं स्ट्रेस मॅनेजमेंट हे प्रत्येक घटकाला प्रत्येक स्तरावरती करणं हे गरजेचं आहे.
आता ज्यावेळेला ह्या जबाबदाऱ्या हे सगळे व्यक्ती आपापल्या स्तरावरती करत असताना काही वेळा त्यांच्याकडूनही काही चुका होत असतात, नाही असं नाही. ताणतणावातून मुक्तता मिळण्यासाठी खरं तर ज्या त्या स्तरावरती आपलं आपलं स्किल वापरून आपल्याला ते मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. पण त्याबरोबरच आपण ज्याही स्तरावरती काम करत असाल, प्रत्येक स्तरावरती आपल्या ज्ञानामध्ये भर घालणं, माहिती अपडेट करून घेणं आणि स्वतःला कामकाजामध्ये अपडेट ठेवणं हे प्रत्येक स्तरावरती आवश्यक आहे. अगदी अंगणवाडी सेविका तरी प्रत्यक्ष बालकांसोबत काम करत असते आणि त्यामुळं ह्या लहान वयामध्ये जे संस्कार होत असतात ते अत्यंत महत्त्वाचे असतात आणि म्हणून हे संस्कार चांगल्यात चांगल्या पद्धतीनं व्हावेत याची देखील जबाबदारी खरं तर अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. आणि म्हणून अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून अधिक सक्षमपणानं आपल्याला स्वतःला तयार करणं ही महत्त्वाची जबाबदारी आहे. अंगणवाडीमध्ये येणाऱ्या बालकांच्या सोबतच काम करत असताना मुळातच आपण स्वतः आपल्या कुटुंबातील बालकांसोबत कशा पद्धतीनं काम करतो आहोत, बाल अधिकारांची माहिती आपल्याला आहे का, बालकांच्या संदर्भामधले कायदे आपल्याला माहिती आहेत का, आणि मग पूर्वप्राथमिक शिक्षणाचा आकार असेल, आरंभ असेल, ह्या ज्या काही प्रशिक्षण मॉड्यूल आहेत या संदर्भामध्ये आपण किती अवेअर आहोत, आपल्याला त्यातली किती माहिती आहे. केवळ आपण एका अंगणवाडीपुरतं काम करतो आहोत असं विचार न करता आपल्याला अधिकाधिक सक्षमपणानं कसं स्वतःला तयार करता येईल यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. कारण आज आपण एकीकडे बघतो आहोत की आज आपल्या अंगणवाडींच्यामध्ये जवळपास 30, 35, काही ठिकाणी 20 आहेत, काही ठिकाणी 10 बालकं आहेत. पण त्यासोबतच आपल्या गावामध्ये किंवा आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जवळपास या इंग्लिश मिडियमच्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि ह्या इंग्लिश माध्यमाच्या शाळा ज्या आहेत त्या आपल्याकडं मुलांना आकर्षित करण्यासाठी खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेत असतात, खूप वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण उपक्रम आणत असतात. या सगळ्यावर मात करून आपल्याला आपल्या अंगणवाडींच्यामधली स्ट्रेंथ टिकवायची आहे आणि म्हणून आज आपल्याला अधिक सक्षमपणानं काम करणं गरजेचं आहे. अगदी आपल्याला दिलेल्या युनिफॉर्म जो आहे तो युनिफॉर्म आपण कशा पद्धतीनं वापरतो आहोत, कशा पद्धतीने ठेवतो आहोत, आपला प्रेझेन्स कसा आहे, यासुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कारण आपलं तिथं असणं हे फक्त असणं नसतं, तर त्याच्याबरोबर आपण बऱ्याच गोष्टी ह्या अप्रत्यक्षपणे देखील मुलांच्या समोर मांडत असतो आणि म्हणून आपल्या स्वतःच्या प्रेझेंटसह आपल्याला मुलांसोबत ॲक्टिव्हिटीज करायच्या असतात. आणि म्हणून ज्या वेळेला एकीकडं आपल्या कॉम्पिटिशनसाठी इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत की जी आपल्या गावातील मुलांना आपल्याकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात, अशा कॉम्पिटिशनच्या जगामध्ये आपल्याला आपल्या अंगणवाड्यांची स्ट्रेंथ टिकवून ठेवायची आहे. आज ज्यावेळेला आम्ही प्रत्यक्ष वेगवेगळ्या अंगणवाडींच्यामध्ये जातो त्यावेळेला पटावरती असणारी 30-35ची संख्या असते, पण प्रत्यक्ष मात्र 5-10 मुलंच जास्तीत जास्त उपस्थित असतात.
याच्या पाठीमागची कारणं ही खरं तर अंगणवाडी सेविका असतील, ग्रामपंचायती असतील किंवा पर्यवेक्षिका असतील, बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत, यांनी शोधण्याची गरज आहे की काय चाललेलं आहे नेमकं आपल्या अंगणवाडीमध्ये, आपण कमी पडतो आहोत का? आणि मग वरिष्ठ अधिकारी जे आहेत, जे उच्च शिक्षित आहेत, त्यांना अधिकार मिळालेले आहेत, या अधिकारांचा वापर करून आपण या अंगणवाडींना अधिकाधिक सक्षम कसं बनवता येईल, स्मार्ट कसं बनवता येईल, या दृष्टिकोनातून त्यांना काही मार्गदर्शन करणं, त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचणं, त्यांच्या चांगल्या कामाची दखल घेणं, त्यांना शाबासकी देणं, त्यांना कौतुक करणं, या सगळ्या गोष्टी ज्यावेळी आपण पुढे घेऊन जाऊ त्याच वेळेला खऱ्या अर्थानं अंगणवाडी या सक्षमपणानं नवी पिढी घडवायला सुरुवात करतील. या सगळ्या गोष्टीचा विचार या प्रत्येक घटकानं करावा आणि म्हणूनच संगोपन मासिकाच्या माध्यमातून आम्ही असे काही वेगवेगळे लिखाण हे आपल्या सगळ्यांच्या समोर घेऊन येत असतो. ह्या लिखाणाच्या माध्यमातून एकतर अंगणवाडींच्यामध्ये अंगणवाडी सेविकांना देखील मार्गदर्शक होईल अशा पद्धतीचं लिखाण आम्ही देत असतो. त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये अधिक सक्षमपणानं कसं सुधारणा करता येतील या दृष्टिकोनातून देखील लिखाण असतं. त्यांच्या ज्ञानात भर पडेल अशी देखील माहिती आम्ही देत असतो. आणि त्यासोबतच आपल्या प्रत्येकाच्या अंगणवाडीमध्ये जर संगोपन मासिकाच्या माध्यमातून ठेवलेला ज्ञानाचा खजिना हा आपल्या अंगणवाडीत येणाऱ्या बालकांच्या पालकांसाठी जर खुला केला तर कम्युनिटी बेस्ड इव्हेंटसारख्या गोष्टींना ते सहाय्यभूत ठरणार आहे. आणि म्हणून संगोपन मासिकाचा आग्रह आम्ही प्रत्येक अंगणवाडीसाठी करतो आहोत. बघा, विचार करा की खरंच आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्या स्वतःपासून, आपल्या स्वतःच्या पर्सनॅलिटीपासून जर विकासाला सुरुवात केली, विचारांना सुरुवात केली, आपण स्वतःकडे बघायला लागलो, आपण स्वतःचा विकास करायला लागलो, आपल्या स्वतःच्या ज्ञानात भर करायला लागलो, साहजिकच आहे की आपण ही ज्ञानाची गंगा हे आपल्या अंगणवाडीमध्ये येणाऱ्या ह्या अल्पवयीन बालकांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यांचे व्यक्तिमत्व घडवण्याचं काम आपण करणार आहोत. यातूनच पुढं चांगला समाज घडणार आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी उपयुक्त ठरणारा महत्त्वाचा घटक, एक स्रोत म्हणून आपण संगोपन मासिकाकडे बघावं असं ही आमचा आग्रहाची भूमिका आहे.